सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
ग्रामपंचायत कर भोईरवाडी हद्दीतील भोरांडे येथील शासकीय रेशनिंग काळ्या बाजारात जात असताना तेथील ग्रामस्थांनी गाडीसह रंगेहात पकडून टोकावडे पोलिसांच्या ताब्यात दिले. माळशेज घाटातील भोरांडे येथील रेशनिंग दुकानदार विलास भोईर यांनी गणपती सणाचा रेशनिंग माल गावातील नागरिकांना न देता रविवारी सकाळी गाडी क्रमांक MH 17 F 1863 या दलाला विक्री करत असताना येथील ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. याबाबत येथील सरपंच वैभव सरगदे यांनी मुरबाड पुरवठा अधिकारी संयोगिता पवार यांना कळविले असताना सुद्धा पुरवठा कर्मचारी कोणी उपस्थित झाले नाहीत. याबाबत ग्रामस्थ संतप्त व्यक्त करत आहेत. अशा रेशनिंग दुकानदारांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी पुरवठा अधिकारी यांच्याकडून सदर रेशनिंग दुकान हा भोईरवाडी येथे द्यावे अशी मागणी केली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
ही रेशनिंगवाल्यांना सवय लागलेली आहे आणि तुम्ही रेशनिंगवाल्यांकडून इथे लोक
दोनच कट्टे आहेत आमच्या, दोनच कट्टे आहेत, आम्ही
केलंय ना, काय केलं रेशनिंगचं धान्य?
मी काय म्हणतो, गाडीमध्ये काय बघा फक्त तुम्ही, बघा तुम्ही गाडीमध्ये बघा, आम्ही दोन पोती तिकडून आणल्यात फक्त बस. नाही टाकलीच नाही, विचार शपथ नाही टाकली बस.
चावी चावी
कार्डावर 10-11 नाव आहेत आणि पाचच माणसांना भेटतो म्हणतो तिकडे या नाही का
हा, मग आमचे 11 माणसांचा तर पाचांचाच भेटत.
काय बोलतो?
कुंदल पारधीची माणसं आहेत ना, त्यांचं रेशन नाही देत आम्हाला पाचच माणसाला.
हां, काय बोलतो? ऑनलाईनला नाही दिसत म्हणून कधी बसून, किती कधी बसून?
हा, कधीपासून भेटतच नाही तसा हे आहे तसा कधीच नाही आमच्या माणसांना.